नमस्कार सर्व उपस्थित पत्रकार मान्यवरांनो, प्रथम तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मराठी नाट्य कलाकार संघ ही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची घटक संस्था आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद ही आम्हा सर्व कलाकारांची मातृसंस्था आहे आणि या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या अनेक घटक संस्था असतात. जसं बॅकस्टेजला काम करणाऱ्यांसाठी एक रंगमंच कामगार संघटना असते, निर्मात्यांसाठी काम करणारी निर्माता संघ असते, तसेच जे व्यावसायिक रंगभूमीवर जे कलाकार आहेत, अभिनेते आहेत, अभिनेत्री आहेत, त्यांच्यासाठी कार्य करणारी ही मराठी नाट्य कलाकार संस्था ही एक घटक संस्था आहे. आणि आज अनेक ठिकाणी वेगवेगळे दिवस साजरे केले जातात. जसं फादर डे असतो, मदर डे असतो, रंगभूमी दिवस असतो, पण जे अभिनेते आहेत, अभिनेत्री आहेत, म्हणजे ज्यांना आपण रंगकर्मी म्हणतो, तर यांच्यासाठी खास असा दिवस नसतो. म्हणून मराठी नाट्य कलाकार संघाचे पूर्वाश्रमीचे अध्यक्ष माननीय श्री प्रदीप कबरे यांनी एक संकल्पना मांडली की असे विविध दिवस जसे साजरे केले जातात तसं रंगकर्मींचा, अभिनेत्यांचा देखील एक दिवस असायला हवा आणि तो आपण साजरा केला पाहिजे. मग त्याला औचित्य काय असायला हवं, तर कुठल्या तरी एका मोठ्या ज्येष्ठ रंगकर्मींचं की ज्यांचं योगदान ह्या रंगभूमीवर भरपूर असेल अशा एका अभिनेत्याचा, रंगकर्मीचा आपण शोध घेतला पाहिजे. आणि संपूर्ण जेव्हा अभ्यास केला गेला तेव्हा भालचंद्र पेंढारकर यांचं नाव समोर आलं आणि भालचंद्र पेंढारकर हे नाव रंगभूमीवरील सर्वांनाच परिचित असं नाव आहे आणि त्यांचा जन्मदिवस असतो 25 नोव्हेंबर, म्हणून 25 नोव्हेंबर 2014 साली भालचंद्र पेंढारकर, म्हणजे आपण त्यांना सगळे अण्णा म्हणतो, तर अण्णांच्या उपस्थितीत 2014 साली हा जागतिक रंगकर्मी दिवस म्हणून प्रथमतः साजरा करण्यात आला आणि त्या दिवशी भालचंद्र पेंढारकर यांचा सन्मान करण्यात आला. आणि या दिवशी ज्यांचा आपण सन्मान करतो त्यांचा एक संदेश नवीन पिढीसाठी, रंगभूमीसाठी आपण प्रसारित करत असतो. जसा अण्णांनी दिलेला जो संदेश होता तो त्यावेळी प्रसारित करण्यात आला आणि तेव्हापासून दरवर्षी हा जागतिक रंगकर्मी दिवस आपण साजरा करत आलेलो आहोत. आणि आत्तापर्यंत मधुकर तोरडमल, किशोर प्रधान, शोभा प्रधान, गंगाराम गवाणकर, विक्रम गोखले, दिलीप प्रभावळकर, अशोक सराफ, उषा नाडकर्णी आणि मागच्या वर्षी आपण रोहिणी हट्टंगडी यांना सन्मानित केलेलं आहे. आणि यंदा जेव्हा कलाकार संघाची सभा झाली की 25 नोव्हेंबरला हा पुरस्कार, म्हणजे त्याला रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार आपण म्हणतोय या वर्षापासून, तर हा पुरस्कार कोणाला द्यावा?
म्हणून यावर्षी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अभिनेते मोहन जोशी यांना हा पुरस्कार यंदा देण्यात येणार आहे. सर्वप्रथम मोहन जोशी यांचं कलाकार संघाच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. या दिवशी भालचंद्र पेंढारकरांच्या नावाने सुरू झालेला हा दिवस असल्याकारणाने हा कार्यक्रम सुरू होताना प्रथम नांदी सादर होते आणि त्यानंतर त्यांचे चिरंजीव ज्ञानेश पेंढारकर यांचा सांगीतिक कार्यक्रम केला जातो. तो तास दीड तास चालतो आणि मग त्याच्यानंतर ज्यांना सन्मान करणार आहोत आपण त्यांची मुलाखत घेतली जाते आणि नंतर मग त्यांच्या जीवनावरचे एखाद दुसरे नाट्यप्रवेश सादर केले जातात. असा या कार्यक्रमाचं स्वरूप आहे.